diva शहरातील काही प्रमुख रस्ते सोडल्यास इतर ठिकाणी महापालिकेच्या सफाई कामगारांकडून साफसफाई होताना दिसत नाही. जागोजागी रस्त्यावर कचऱ्याचे लागलेले ढीग याची साक्ष देत असतात. या संदर्भात स्वच्छता विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता अपुऱ्या मनुष्यबळाचं कारण नेहमीच दिलं जातं, पण सफाई कामगारांचा हा तुटवडा म्हणजे मोठा भ्रष्टाचार असल्याचा आरोप मनसेने केला आहे. महापालिकेच्या पगारावर कार्यरत असलेले अर्ध्याहून जास्त कामगार हे कामावर उपस्थित न राहताही त्यांची हजेरी लावली जात असल्याची आणि या बदल्यात कामगारांच्या पगारातील ठराविक रक्कम मोबदला म्हणून घेतलं जात असल्याची धक्कादायक माहिती मिळाल्याचं मनसेने आपल्या पत्रात म्हटलं आहे. कंत्राटी सफाई कामगारांच्या बाबतीतही असाच प्रकार घडत असल्याचं मनसे पदाधिकाऱ्यांनी सहाय्यक आयुक्तांच्या लक्षात आणून दिलंय. तर सफाई कामगारांच्या कृत्रिम टंचाईमुळे diva शहरातील सर्व विभागांमध्ये साफसफाई होत नसून त्यामुळे आता diva शहरातील विविध विभागांमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं दिसून येत आहे. त्यामुळे या सर्व प्रकारची विभागीय चौकशी करून या दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी मनसे पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळेस मनसेचे diva शहर सचिव प्रशांत गावडे, विभाग अध्यक्ष प्रकाश पाटील, देवेंद्र भगत, उपविभाग अध्यक्ष शैलेंद्र कदम यांच्यासह अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
दाखवले की आज आम्ही जर समजा पालिकेच्या अधिकाऱ्यांकडे आलो की इथे कचरा उचलला जात नाही आहे किंवा झाडू मारली जात नाही आहे, तर त्यांचं म्हणणं असं की आमच्याकडे कामगार जे आहेत ते कमी आहेत, शॉर्टेज आहे. आता पालिकेकडे काय एवढे कामगार शॉर्टेज आहेत याची आम्ही जेव्हा माहिती घेतली अंतर्गत, तेव्हा आमच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. आज जर समजा आपण बघितलं की जे पालिकेचे कामगार आहेत त्याच्या व्यतिरिक्त कंत्राटी कामगार आहेत, म्हणजे अगदी मी जर प्रभाग 27च बघायला गेलो तर तिथे पालिकेचे साधारणतः 40 कामगार आहेत आणि कंत्राटी जे आहेत ते साधारणतः 35 कामगार आहेत. मग एका प्रभागामध्ये 75 कामगार असताना सुद्धा जर समजा पालिकेचे अधिकारी सांगतात की आमच्याकडे शॉर्टेज आहे कामगारांचा, मग नक्की किती एका प्रभागामध्ये कामगार हवेत हे आम्हाला आता आम्ही माहितीचा अधिकार पण टाकलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता ही माहिती येईलच. आज आम्ही सहाय्यक आयुक्तांकडे मागणी केलेली की जे मस्टर आहे ज्याच्यावरती सह्या केल्या जातात, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की हे जे सफाई कामगार आहेत हे जिथे येतात तिथे बायोमेट्रिक पद्धत नाही आहे पालिकेची. खरं तर प्रत्येक गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये बायोमेट्रिक पद्धत असते, आज प्रत्येक ठिकाणी हीच पद्धत वापरली जाते, पण दिव्यामध्ये ही पद्धत नाही आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की बायोमेट्रिक पद्धत नाही आहे, तर जे सह्या केलेल्या आहेत, जे कोणी हस्ताक्षर एक्सपर्ट असतात त्यांच्यामार्फत हे सह्या कोणी केलेल्या आहेत, त्या एकाच व्यक्तीने केलेल्या आहेत का याची माहिती घ्या, ते जेणेकरून खरं खोटं जे आहे ते समोर येईल.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.